जुळे सोलापुरातील कल्याण नगर भागात एका तरुणाचा खून झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी आले असून पंचनामा करत आहेत रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान खून झाल्याचे बोलले जात आहे अविनाश हुक्के वय साधारण पंचवीस कल्याण नगर भाग एक असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे कल्याण नगर भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात ही घटना घडली डोक्यात दगड घालून खून झाल्याचे प्राथमिक माहितीवरून दिसत आहे घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस परमार तसेच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस पोली पोली निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे आपल्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाले असून पोलिसांकडून पंचनामा केला जात आहे युवकाची आजी येऊन तिच्याकडून ओळख पटली असून लादेन यांची अँब्युलन्स बोलवण्यात आली आहे नागरिकांकडून माहिती घेतली असता बँक ऑफ इंडियाच्या मैदानात बरेच युवक रात्री दारू पीत बसतात रात्री नागरिक जातात येतात महिलांची छेडछाड होत असल्याच्या तक्रारी आहेत दारू पिलिमून झालेल्या वादातच दारू पिऊन झालेल्या वादातूनच हा खून झाल्याचे बोलले जात अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका